तर नमस्कार, उन्हाळ्याच्या तडक्यामध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे आणि आज आपल्याला सा- समालोचन संमोहित करणार संमोहित काय संबोधित संबोधित करणार आहेत मिस्टर सर्जेराव सुरेशराव श- सूर्यकांत पवार. तर उन्हाळ्यात घ्यावयाची काळजी आज या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला येणार येत असणारे अनेक अडचणी ज्यावर आपण आज अ, साक्षात सर्जेराव पवार यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर सर्जेराव सर,
उन्हाळा हे फार वाढलेलं आहे आणि उन्हाळ्याची सुट्टी पोरांना पडलेला आहे आणि निकाल झालेला आहे एक मेला आणि कालच झालेला आहे कामगार दिन एक मे. आणि उन्हाळा एवढा वाढला आहे ना, उन्हाळ्यात थकवा थकवा एवढा वाढलाय ना, मला वाटते उन्हाळ्याची सेन्सिटी एकशे एक्केचाळीस का चाळीस याच्यावर असणार आहे उन्हाळ्याचं तापमान तापमान त्याचं तापमान.
तापमान. येस.
त्यामुळं आपण थकवा वा जाणवणार. थकव्यामुळं आपण काय काय घ्यायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, लहान मुलांची काळजी घ्यायला पाहिजे, पक्ष्यांची काळजी घ्यायला पाहिजे, प्राण्यांची घ्यायला पाहिजे. पक्ष्यांना बाहेर खाऊ घालत ठेवा, थोडंसं पाणीचे पाणी प्यायला तुम्ही बाऊल ठेवा. पक्ष्यांची पण काळजी करा, आपली स्वतःची पण काळजी करा आणि लहान मुलांची पण काळजी करा आणि स्वतःची पण काळजी करा. हे उन्हाळा एवढा फार आहे ना, आणि पाणी हे महत्त्वाचं आहे. एक बूंद के लिए जिंदगी चलता है. पाणीसाठी आपण एवढा हाल होणार अजून
साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है.
नाही नाही तसं नाही. एक म्हणजे एक
एक बूंद आदमी की मृत्यू कर सकता है ना.
हा एक आदमी एक एक मूर्ती शक कर सकते.
हा,
पाणी हे महत्व आहे आपल्याला. आणि अजून आपण आता मे महिना अजून उन्हाळा फार आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्त ऊन पडणार आहे.
अजून मे चालू व्हायचा आहे.
मे चालू झाला आहे,
नाही नाही, मेच ऊन रे, कडक ऊन.
अजून कडक ह्याच्यापेक्षा ऊन कडक होणार पडणार आहे, कडक होणार आहे.
आत्ता चाळीस एक्केचाळीस जाते ना, किती किती आहे?
एक्केचाळीस चाळीसच्या आसपास काय अंदाज इकडे तिकडे असतील या उन्हाच्या ह्याच्यात.
कुठं बघितलास अंदाज? ओके, अडतीस चालू आहे आता.
मी बाहेर गेलतो दुपारी, थोडंसं मला ते दोन मी याला म्हणलो आल्यावर
हम्म. तू खरं बिन सांगता गेलतास कुठं?
जेवायला गेलतो घरला, आणि जेवायला घरला जाऊ पण
कुणाला सांगितलं तास? अरे पण सांगितलास कुणाला विचारलं मी.
अरे सांगितलं का जेव अरे जेवायला जाऊ का नको,
नियम काय दुकानात? नियम काय दुकानात?
जेवायला जायचं सांगायचं
मग तू सा- आपण सांगत नाही चाललोय बाहेर म्हणून.
काय? आणि जेवायला गेल्यानंतर नाही, ते फक्त तिकडे काम होतं म्हणून करून इकडे आलो असं बघून नाही, ते बघून होतं ते पुढे गेलं आमचं ते.
तू तू रोज जातो जेवायला मग? हा, म्हणजे बिन सांगता काम करायला गेलास ना. ठीक आहे. उन्हाळा बाहेर गेलतास,
मग या घरी गेलतो.
आणि लवकर मला म्हणलो आल्यावर इथं ऊन एवढ्या धन्याचे डोळ्याची जखम, डोळे मला दुखायला लागले, माझे डोळे कवा झोपत नाही. आपला डीपी गॉगल आणि आपला डीपी गॉगल घ्या. तू बाहेर गेलास. पुढे गेलो आणि आपला गॉगल फॅन चालू केलेला आहे डीपी गॉगल. आणि हे गॉगल आपण तांब्या त्रास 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 फार आहे उन्हाळ्यात.
आणि पक्ष्यांना पण आपण काळजी घ्या.
तू बाहेर गेलतास त्याचं सांगायला.
हां तरच सांगावलं की
मग पक्षाची काळजी मधनं निघली. मग पहिला तू बाहेर गेलास, काय काय झालं, ऊन किती लागलं, कसं
ऊन लागलं, डोळा त्रास झाला, मग मी डोळं दुखायला लागले थोडीशी, म्हणजे ब भरभर डोळं
डोळा लागला, बस डोळे लाल झाले बघा. बघू, अरे दाखव, डोळे दाखव ना जरा. दा- दाखवायलेच का? उघडून दाखवायचे हा.
डोळं भरभर लागले.
हा. भडबडायला लागले.
हां, आणि थोडासा त्रास झाला बा.
आणि टॅनिंग,
हां, आणि
त्याच्यासाठी फ्लरिशला जावा.
हां.
हे तुम्हाला हे त्रास आहे. त्यामुळे तुम्ही थोडंसं चेहरा बांधून घ्या.
मोबाईल गरम होतोय.
गरम मोबाईल होणार, हाताला ग्लॉगलेज घाला.
हाताला काय घाला?
ते काय काय म्हणतात,
काय?
ग्लोव्ज घाला, ग्लोव्ज.
Neil McKenzie, Neil McKenzie,
लेक मेकॅन्जी, लील मेकॅन्जी, नील मेकॅनेजी, नील
Neil McKenzie, Neil McKenzie, Neil McKenzie.
मेकॅनेजी, नील मेकॅनेजी हे घाला, नील मेकॅनेजी घाला.
हां, काय घाला? हां बरोबर.
आणि हे घाला, काळजी घ्या, नील मेकॅनेजी घाला.
काय घाला? हां,
आणि चेहराही बांधून घ्या, चेहऱ्याला स्कार्फ, डोळ्या, गॉगल, डी पी सेवनचा गॉगल घाला, गॉगल आपला डी पी गॉगल घाला, आपल्याला ऑनलाईन भेटतील, स्कार्फ घाला.
चेहरा स्कार्फ, ज्या मुलींना आपण हां ज्या आपला डीपी गॉगल स्कार्फ
चेहऱ्याला थोडंसं हे होत नाही, कॅनपेक्षा आपल्याला गरम होत नाही, मग थोडंसं हा काळं पडतंय.
टॅन होत नाही. हे काळे पडले, हे हे काळे पडले, हे सगळे हे तोंड काळे करून आले, हे सगळं मान काळी पडले.
<laughs> वय वय. आणि काय हा हे नुकसान आहे.
हां, तर हे उन्हामुळे होणारे नुकसान आहे. आणि फायदे म्हणजे तुम्हाला काय फायदा होणार उन्हात तुम्ही ही काळजी घेतल्यावर ते सांगा.
उन्हात काळजी घ्यायलाच पाहिजे, उन्हाळा फार आहे, उन्हात फायदा काय नसतो, काळजी महत्त्वाची.
हम्म.
त्यामुळे आता लहान मुलांची सुट्ट्या पडल्या, होय पक्ष्यांना पण, आणि लहान मुलांची काळजी घ्या.
पक्ष्यांना पाणी ठेवायला पाहिजे बाहेर आपण. आता आपण कसं तिथं बाहेर बारडी ठेवलोय,
हां, आणि तुम्ही कुठं होय झोपायला आपण त्यांची पण सेवा करा पाहिजे.
कुत्री येतात दारात झोपायला, गाडीच्या खाली झोपलेले असतात त्यांनी.
हां,
कवा पण आमच्या गाडीच्या खाली चार पाच कुत्र्या झोपलेल्या असतात. एक कुत्री तर इथं चार वेळा बाळतीन झाल्या.
त्यांना <laughs> तसं काय बिस्किट घालते.
हा, गण्या गण्या काय घालते तिला खायला? बिस्किट घालतो रोज, एक बिस्किट पुढे आमच्यात खायला घालतो. ती आता इथलीच झाल्या, इथनं जायचं नाही तू कुठं. ती कुत्रीन चार वेळा बाळतीन झाले ती.
आणि ती कुत ती कुत्रीन एवढे प्रामाणिक आहे, ती दुकान सांभाळत्या, कोणी आत घ्या ते कुत्र्या दुसऱ्याला ते.
नाही प्रामाणिक आहे, कोणाला दुसरा कुत्र्याची नाद घेत नाही ती. तेवढीच दोन तीन कुत्री तिची ओळखीची मित्र आहेत. हा, ती काळी पांढरी तपकिरी ती तेवढी तीन चार.
<laughs> होय, तिच्या तिचे पोर आहेत रे, तिचे पोर आहेत ती
अच्छा, तिचीच पोर आहे त्या, म्हणजे त्याचं कुटुंब सगळं आता आपल्याकडे आलंय.
कुठे माहीत. हा, त्यामुळं काळजी घ्या, पोरांची काळजी घ्या.
अच्छा,
कुठं लांब तुम्ही फिरायला जात असला तर ब- लहान मुलांची काळजी घ्या, उन्हात फिरू नका.
होय. उन्हात टाळू सांभाळा, लहान मुलं असतात ते.
आणि आणि
नाहीतर मग ते टाळू काय होते, टाळू जर उन्हात राहिला उघडा किंवा पाण्यात हे होत राहिला तर हे टाळू सारख्या होणार, म्हणजे बिनकामी.
<laughs> आणि काळजी घ्या. आणि ॲक्च्युली पाणी बचत करा.
आणि बचत करायला पाहिजे. दिवसातनं दोन लिटर पाणी प्यायला पाहिजे.
पाणी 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 पण प्या, भरपूर प्या. पाणी पिल्यानं ताक प्या, आंबील प्या, आंबील, कन्या हे फार गोष्टी चांगल्या आहेत.
ताक महत्वाचं सगळ्यात. आंबील, ताक, कन्या, किंगफिशर,
कन्या ताक खाल्ला हे पूर्वी खात होते लोक, त्यांना काही त्रास होत नव्हता.
कन्या आणि ताक, कन्या आणि ताक, कन्या आणि दूध.
आता तुम्ही खाताय नुसता बर्गर आणा, कुठे वे पेय आणा, या काही उपयोग नाही.
आणि काय पिझ्झा.
पिझ्झा आणा, कुरिअर मागवतो, ऑनलाईन मागवतो, काही उपयोग नाही.
काय उपयोग का?
त्रास आहे, स्वतःला त्रास आहे, पोरांना त्रास आहे. तुम्ही कन्या ताक घाला, आंबील प्या, काही अडचण नाही. गार वस्तू प्या.
तुझं ताक कसा आणतोस?
ताक दररोज मी पितो, गार, घट्ट, पातळ.
हा, कसा असतंय? घट्ट. आणि मी आणतेला माझं घट्ट
हं, घट्ट माझं काय स्वतः असतं काय?
हा काय सांगायला हे एक माप दह्यात चार ग्लास
घट्ट असते माझं पण. काय सांगायला काय. आणि त्यामुळं भरपूर काळजी घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट आहे महत्त्वाची गोष्ट आहे पाणी वाचवा, पाणी बचत करा, लागेल तेवढंच खर्च करा.
क्रिकेट हम्म
आपल्याला पुढेच आपल्यालाच पाणी कमी पडतंय, त्यामुळे आपण काळजी घ्या.
कम पडतंय. पावसाळा मागच्या वेळी चांगला झाला नाही,
त्यामुळं
मागच्या वेळी पाऊस चांगला झाला नाही, मग आता ह्या वर्षी दमवणार ना ते आता आपल्याला.
हां त्यामुळं थोडंसं
आता पाणी आता का पाणी आता आता असं खाली पातळी चालली अशी खाली
त्यामुळे काळजी घ्या. माझं हेच तत्व आहे, माझं हेच म्हणणं आहे. मी समोर भाषण संपवतो.
नाही.
न नमस्कार.
अरे ते हे सांग की खेळायला जाऊ नका भर उन्हाचं. उन्हात अरे हाय टेम्परेचरमुळं कधी कधी खेळत असताना अंगामधलं ग्लुकोज आणि पाण्याची शरीरामध्ये कम हा
हा कमकर का पड कमी पडत्या, कमपण का पड कमी पडत्या, कमी पडत्या,
कमतरता, काय
कमकमता कमी पडत्या.
कमतरता काय म्हणायचं,
हां चांगलं आहे ना वा?
काय म्हणायचं,
काय कणपण कणपणता कमी पडत्या.
काय कम पडत्या? कन कन कमतरता, कम तर ता कमतरता
हा कमपणता कमी पडत्या, कम तर ता काय कमकमता कमी पडत्या. हा ठीक आहे असाव.
कमतरता
आणि ग्लुकोज प्या,
ग्लुकोज प्या. आणि खेळणाऱ्यांनी काय करा, महत्वाचं म्हणजे तुम्हाला एनर्जी पाहिजे तर शेजारी कुठेतरी गाड्याचा गाडा असतोय लिंबू सरबतचा, लिंबू सरबत प्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला शरीरामध्ये ऊर्जा मिळते परत परत, त्याच्यामध्ये एनर्जी मिळते.
ग्लुकोज सरबत शंभर टक्के
ते आता उगाच वेगवेगळ्या कंपन्या तुम्हाला काहीतरी सांगतात ते नका पीत जाऊ.
ओरिजिनल प्या,
तर लिंबू सरबत, लिंबू पाणी घरातनं घरून बाहेर पडा.
प्या गरम
जिम करणाऱ्यांनो उगाच आपलं करत असलं तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी काय करू नका, त्याच्यामध्ये पाणी वगैरे सगळं व्यवस्थित घ्या, त्याच्यात लिंबू पाणी असावं, तुम्हाला विटॅमिन मिळावं, हा सगळं म्हणजे व्यवस्थित काळजी घ्या.
शंभर टक्के.
कारण ते आता बरेच वजं उचलून वगैरे जिम करतात, कित्येकाच्या शिरा तुटून कुठं कुठं काय काय पडल्यात, कोण बऱ्याच क्लिपा येतात, आम्हाला काय त्यातलं एवढं नॉलेज नाही, पण सांग सर्जेराव.
आम्हाला एवढं लागले तर आम्ही फक्त काळजी घ्या.
आणि
आणि काय झाले की बस,
आणि काय काळजी उन्हाळ्याचं रखायचं, आता लग्नाचा सीझन आहे, भर उन्हात सगळं घरदार घेऊन जेव्हा लोकांच्यात जाऊ नका.
आणि बस की. आणि तसं नाही, तुम्ही जावा, आता लग्न सीझन चालू आहे, सोसायटी फर्निचरमध्ये व्हिजिट करा, लग्नाचं साहित्य तुम्हाला सगळे भेटेल, व्हरायटी भेटतील, बघायला भेटतील, क्वालिटी भेटतील,
सत्तर सत्तर बेडरूम सीट जोडून तयार आहेत,
त्यामुळे काही अडचण नाही. आणि लग्नाला जाताना तेलकट वस्तू जास्त खाऊ नये, मसाला खाऊ जास्त खाऊ नये, मसाला मसाल मला मसाला जास्त खाऊ नये, दमवते थोडं उन्हाळ्यात, त्यामुळे गार वस्तू केवढं पी खायचं पिचीला.
तेलकट जास्त खाऊ नका. आणि लग्नात मट्टा असतोय, जिलेबी असतोय, याच्यावर फोकस ठेवा. अरे पण तू त्याच्यावर मसाले मसाले भातावरती मट्टा आणि जिलेबी खाल्लास की नाही ते
मसाला भात खाऊ नये, थोडासाच खावं, उन्हाळ्यात दमवते, मसाला जास्त खाऊ नये.
आता कुठं चाललायस तू आता?
कुठे चालले मटण खायला?
मटण खायला मटण खायला
आणि लोकांना सांगायला मसाला खाऊ नका म्हणून. बघ बघितलं बघितलं हे कसला झाला हंडा.
काय ग संध्या संध्या संध्याकाळ होत नाही उन्हाळ्यात, म्हणजे दुपारच्या गोष्टीच, अहो दुपारच्या गोष्टी.
आता पावसाळा आहे का? अरे लग्नात जर मसाले भात आणि आमटी खाल्लं, भाजी खाल्ली, थोडीशी पुरी खाल्ली तर मट्टा जेव्हा आपण पितो, मट्टा जेव्हा आपण पितो की नाही.
थोडंसं उन्हाळ्यात कसं होतंय, दुपारी उन्हात मांडवात. अरे मी काय सांगतोय, दुपारी उन्हात मांडवात थोडं तापलेलं असतंय.
आता परवा तुम्ही का, आता तुझ्या लग्नात काय झालं होतं?
काय काय मीठ पडते बा, काय सांगतो.
मट्ट्यात मुठ्ठीभर मीठ पडलेलं का? किती जणांनी संडास लागला?
होय.
लाव सच्चा पोरला फोन. हा लाव सच्चा पोरला फोन.
आणि काळजी घ्या.
पण तुझ्या लग्नात जी जिलेबी झाली म्हणतो शेवट, किती लोक जेवले तेव्हा?
त्यामुळं आणि एवढा अंदाज म्हणाल
मी मी मजलो थोडं अडीचशे होती.
शंभर जण होते, शंभर जण शंभर जण होते.
हा हा सत्य आहे, उचकी लागली. बर, तर उन्हाळ्यात तुम्ही असं काळजी घ्या. म्हणजे लग्नात जेवायला गेल्यानंतर परवा एक किस्सा असा झाला एका ठिकाणी की लग्नाला बोलवलं तीनशे लोक, जेवण बनवले शंभर लोकांचं, प्यायला दहा कॅनच पाण्यात ठेवल्यात गार पाण्याचं, आणि जेवण अक्षता पडलं तरी आचार्य म्हणाला थांबा शिजायला अजून अर्धाच लागला. असे कित्येक ठिकाणी घटना घडत असतील. तिथं नावं ठेवू नका, या बाहेर जेवायला हॉटेलला खिशातले दोन पैसे खर्च करा.
हम्म.
D D P seven gaming नावानं आपण चॅनल चालू केलं, तिथं गेम बघायला या रात्री हा दहा वाजता.
हम्म.
हा गु घुमे आणखी बडी सर्जाला बोलणार त्याच्यात स्ट्रीमिंगमध्ये कॉमेंट्री करणार येणार ना सर्जा. ती जीप कापू जीप कापू, इथं काय चाललंय तुझं, काय चाललंय?
हम्म. हा ओके, काळजी घ्या.
लग्नात मेनू काय असतोय?
काय प्रत्येकाच वेगळं वेगळं, प्रत्येकाच वेगळं असते, काय ठेवलं तसं आहे.
मेनू सांगतो, मेनू सांग, कॉमन मेनू काय?
आपण काय जिलेबी मट्टा,
सुरुवात पहिल्या मेनूपासून कर. ताटात पहिला काय वाढत्यात?
पांढरा भात, मीठ आणि लिंबू,
हल मीठ, हा मीठ लिंबू, पांढरा भात, वरण, भाजी,
पांढरा भात, वरण, भाजी, ब मसाला भात आणि जिलेबी आणि मट्टा.
मसाले भात, जिलेबी आणि मट्टा.
हम्म.
झालं.
कोशिंबीर असली असली असतेच.
कोशिंबीर असतेच असते. हां,
आणि आणि काय
पापड
आपण केलाच तर काय होणार येणार.
आणि आमटी.
आमटे असतो की आमटे
मग म्हणजे दहा आयटम आहेत त्यात. दहा आयटम खाण्यासाठी उगाच हवऱ्यागत गडबड करू नका,
त्रास होतो.
त्रास होणार. महत्त्वाचा आयटम काय आहे? थंड गार पाणी असते एक, ते जेवण संपल्या संपल्या घ्यायचं, त्याच्या अगोदर प्यायनी प्यायचं नाही. जेव्हा दोन घास खावा, दोन घास खावा, एक वाटी मट्टा प्या.
वाय
दोन घास खावा, एक वाटी मट्टा प्या. एक वाटी मट्टा पिला, एक काकण जिलेबी खावा. तो किती खातो जरा सांग?
चार पाच खातो
जिलेबी नो भात
भात एवढं खातो, एवढं नाही एवढं एवढा एकच एवढा नाही.
एवढा एकदा. आणि मी फोर्स करायला आलं की पोरं बाकीची फोर्स करायला आली की सर ते शपथ पोरांची सर रांडच्या.
चल चल. भात खाते मी, भात खातोच म्हणालो, भात खातोच म्हणालो.
हा
भात कुठला ते कुठं पांढरा भात, पांढरा खाते एवढं
पांढरा भात एवढा, मसाले भात एवढा, मट्टा तरी आठ नऊ ग्लास, म्हणजे पाणी आमच्यात घेतच नाही आम्ही, वाटी ठेवतच नाही आम्ही, ग्लास ग्लासाच भर आठ नऊ ग्लास सर्जा मट्टा हनतोय हनतोय, पंधरा सोळा काकणं जिलेब्या हनतोय हनतोय. आणि दुपारी तुम्हाला सांगतो असं वर करून जी झोपतोय आणि त्या झोपण्यात जे सुख आहे.
ते कशात नाही आयुष्यात.
आता दुपारी आम्ही लिटरली की नाही पाच लिटर ताक आणलं. किती आणलं सर?
हम्म शंभर रुपये चालेल.
शंभर रुपये. हा शंभर रुपये ताक आणले, चार का पाच लिटर ताक आणले.
होय.
अगा गा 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 आताच डोळं झाकायला माझं दुपारपासून असं डोळं सुंदर. तर तुमच्यात काय लग्न आहे काय?
घर बांधते
घर बांधल्यावर सुद्धा आमच्याकडे तुम्ही येऊ शकता.
<laughs> जेवायला.
इथं सोफा सेट आणि bed, dining table, sofa set तुम्ही बाहेरनं तयार करून घ्यायला गेलं तर लाख दोन लाख रुपयाच्या खाली काम घेत नाही तुमचं सुतार लोक. पण चाळीस पन्नास हजारला आमच्याकडे भारीतलं भारी येते आणि तीन वर्ष गॅरंटी असते. आणि तुम्ही काय बघितला?
आम्ही सोफा बघितला.
त्यांनी सोफा बघितला तर आता तिने ऐकलं जातं, तिने आमचं सोफ्याचं गिऱ्हाईक फायनल होतं आहे. कॅमेरा म्हटलं मी झोप आली आणि याला बी झोप आली. हां पुढं तर उन्हाळ्यात दिवसात काळजी घ्या, लय लांब कुठं फिरू नका. पाच पन्नास किलोमीटर आमच्या दुकानात या, सोफा घ्या, डायनिंग घ्या, कॉट घ्या, गादी घ्या. किती प्रेशर पडलं तर गादी दबत नाही.
दोन वर्षाचे आहे ते त्यांनी.
दोन उशिशा आहेत त्या. <laughs> बास काय
बस की हवा नाही बस
का आणि काय बोलणार आहे?
आणि काय?
बिना ओळखीच्या लग्नात शिरलाय काय?
काय
हा बिना आपण जात नव्हतो काय रिक्रेशनला?
नाही मी का जात नाही.
काय तुमची राहिली. गण्याला बोललो रे जरा, गणेशला बोललो रे.
थांबते हे नाही रे,
थांब थांब एक मिनिट थांब, एक मिनिट थांबायचं. तो ए फास्ट ये म्हणा, फास्ट.
तवा तर गेलता एक दिवस का बोल की
हा नाही नाही थांबायचं. फक्त डब लिटरली डबं न्यायचं राहिलोय आम्ही लोकांच्या लग्नात. नाही समोर आमच्या दुकान, आमचं मंगळवारपेठेत दुकान होतं, तिथं रिक्रेशन हॉल होतं, म्हणजे आमच्या सोसायटी फर्निचरच्या समोर. तर तिथं ते रिक्रेशन हॉल म्हणजे आमच्या इचलकरंजीत कसं मेमोडियन समाजाचे कार्यक्रम होण्यासाठी प्रसिद्ध आहे. तिथं आणि राजीव गांधीला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कार्यक्रम हे मुस्लिम समाजाचे होते. तर त्यांची जी बिर्याणी होत्या का नाही खतरनाक. आणि हेच ते दिवस, हेच ते दिवस सर्व्या दुपारी जायचं बघा एकला दीडला बाथरूमला गेलो, दीडला दुकान बंद व्हायचं, दीडला.
खाल्लं की पहिलं जेवलोय तिथं.
हा वा रोज दुपारी जायचं बघा रिक्रेशन हॉलला.
बिर्याणी म्हटलं की सुट्टी नाही.
अशी एंट्री केली की पाठीमागं आचारी, आचार्याच्या पलीकडं एंट्री करायचं, तिथं आज जाऊन बसायचं. कोण ना कोणतरी आचार्य ओळखीचा असेल तर कोण ना कोणतरी ओळखीचा असते. आणि बऱ्यापैकी पहिल्यापासून सगळी दुकानात ओळखीचे असल्यामुळं कसं आहे लोक आमंत्रण असेल रे, ह्यो माणूस असं येणार नाही, होय की नाही? खरं सांग किती वेळा अफाट म्हणजे एका वर्षात नाही म्हटलं तर एक पंचवीस जेवणं तरी अशी फुकटची मटणाची आम्ही खाल्ल्यात.
शंभर टक्के जेवले की नाही कुठं काय माहीत नाही एवढे. बिर्याणी खाल्ली आम्ही.
बिर्याणी फुल.
हा.
बिर्याणी तिथं
आणि ते बी फक्त रिक्रेशन हॉलला, दुसरीकडे हा.
बिर्याणी फुल. बिर्याणी फुल.
काय चुकून जर आचार्य बिचारे ओळखीचा निघलाच, कॅरी बॅग मधनं भात आहेच आणि दालचा.
चला, बस.
हा.
बस झालं, चला, तू झाला ना जेवायला?
चाललोय की.
चला हे ते.
आता चाललो मी बी, शिरोलीला यात्रा आहे.
हे खाल्लं बरोबर गणेश.